तुम्हालाही टेन्शन देणाऱ्या लोकांना शांत राहून हरवायचं आहे का? तर हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी. चॅनलला जर नवीन असाल तर Thoughts या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला मात्र विसरू नका. पहा, आपल्याला टेन्शन देणाऱ्या लोकांना शांत राहून कसा धडा शिकवायचा ते आज आपण पाहणार आहोत. तुम्ही कधी अशा व्यक्तीला भेटला आहात का जो सतत तुम्हाला डिवचतो, कधी तुमच्या चुका काढतो, कधी पब्लिकमध्ये अपमान करतो, असंच काहीतरी करून तुमचं मनोधैर्य हे खचवत राहतो आणि मग तुमचं मन म्हणतं बॅग घे, रिझाईन कर आणि या नरकातून बाहेर पड. पण थांबा, या चुका तुम्ही करू नका. या लोकांचा बदला शांतपणे घ्यायचा असेल तर शहाणपणाने विचार करा, कारण शांत राहणं म्हणजे कमकुवत असणं असा अजिबात अर्थ होत नाही, तर शक्तिशाली असणं किंवा त्यावरती प्रभावी काहीतरी उपाय करणं हे आज आपण जाणून घेणार आहोत. टेन्शन देणाऱ्या लोकांना नेमका धडा कसा शिकवायचा हे आज आपण जाणून घेऊयात. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करण्याआधी चॅनल जर नवीन असाल तर माझ्या Thoughts या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि इतरांबरोबर शेअर करायला मात्र विसरू नका. पहा, बऱ्याचदा आपल्या आजूबाजूला आपलं खच्चीकरण करणारे लोक असतात, त्यामुळे आपण बऱ्याचदा टेन्शनमध्ये असतो. नंबर 1, यश हा सर्वोत्तम बदला आहे या सर्व गोष्टींचा. जे लोक तुम्हाला टेन्शन देतात, तुमचं मनोधैर्य तोडतात, ते फक्त एकाच गोष्टीसाठी झगडत असतात, तुम्हाला थांबवण्यासाठी. ते तुमच्या स्वप्नांवर प्रश्नचिन्ह टाकतात, तुमच्या क्षमतेवर शंका घेतात आणि तुमचं मन विचलित करायला सतत नकारात्मक बोलतात. पण लक्षात ठेवा, जे तुम्हाला तोडू पाहतात तेच तुमच्या यशाने सर्वात जास्त तोडले जातात. तुमचं काम, प्रयत्न, शिस्त आणि चिकाटी हेच शस्त्र आहे तुम्हाला यशस्वी बनवण्यामागं आणि त्यांना हरवण्यामागचं. कल्पना करा, एखादं गरुड आकाशात उंच झेप घेतंय आणि खालचा कावळेंचं टोळकं त्याच्यावर कुरघोडी करते. अशा वेळी गरुड काय करेल? तो कधीच खाली येऊन त्यांना उत्तर देणार नाही, तर तो आकाशात आणखी उंच भरारी घेईल. तुमचं ती तसंच असावं. टेन्शन देणाऱ्यांकडे दुर्लक्ष करा आणि स्वतःला यशाच्या शिखरावर घेऊन जा. तुमचं उंच जाणं हे त्यांच्या खाली राहण्याचं मुख्य कारण बनेल, हे मात्र कायम लक्षात ठेवा. शांत राहून शॉक द्या. कधीकधी उत्तर न देणं हेच सगळ्यात तीव्र प्रभावी उत्तर असतं. जेव्हा तुम्ही स्वतःला जाणीवपूर्वक डिवचता, टोचतं आणि तुमचं संतुलन ढासळण्याचा कोणी प्रयत्न करतं, तेव्हा त्यांना वाटतं की तुम्ही काहीतरी प्रतिक्रिया द्याल, वादविवाद कराल आणि त्यांच्या जाळ्यात अडकून पडाल. पण तुम्ही स्वतःचं व्यक्तिमत्व हे ढासळू देऊ नका. जर तुम्ही तसं न करता पूर्णपणे शांत राहिलात, हसून दुर्लक्ष केलं आणि आपल्या मार्गावर चालत राहिलात, तर ती व्यक्ती अक्षरशः हादरते, कारण की त्याचा त्रास सर्वात जास्त त्या व्यक्तीला होतो. मराठीमध्ये एक म्हण आहे, गाढवावर नाराज होऊन सिंह हा कधीच ओरडत नाही, कारण सिंहाला माहीत असतं की त्याची ताकद ही ओरडण्यात नाही, शांततेत आणि एकाग्रतेतच आहे. त्याला गाढव काय करतं याने काहीही फरक पडत नाही, कारण त्याचं लक्ष हे वेगळं असतं. तुमचंही लक्ष तुमचंही असंच काहीसं असावं. जे लोक तुमच्यावर टीका करतात, तुम्हाला दुखावतात, त्यांच्यासाठी वेळ खर्च न करता स्वतःच्या ध्येयांवरती, स्वतःच्या यशाकडे लक्ष केंद्रित करा.
नंबर 3, स्वतःचं मूल्य समजून घ्या. स्वतःचं मूल्य, स्वतःचं महत्त्व समजून घेण्याचा प्रयत्न करा. टेन्शन देणारे लोक तेव्हाच प्रभावी ठरतात जेव्हा तुम्ही त्यांना तुमच्या मनात जागा देता. तुमच्या मनात जर त्यांचं म्हणणं, त्यांनी केलेल्या टीका किंवा त्यांचं वागणं महत्त्वाचं वाटू लागलं तर ते हळूहळू तुमचं आत्मभान, आत्मविश्वास आणि निर्णयशक्ती हे देखील खच्चीकरण करू शकतात. पण एकदा का तुम्हाला स्वतःची खरी किंमत समजली, तुमचं अस्तित्व तुम्हाला जाणवू लागलं की दुसऱ्याच्या बोलण्याचं मोल हे आपोआपच कमी होतं आणि तुम्ही स्वतःच्या ध्येयाकडे लक्ष केंद्रित करता. सोनं जर चुकून चिखलात पडलं तर त्याची किंमत कमी होते का? नाही ना, कारण त्याचं मूल्य स्थिर असतं. कोणी कितीही टीका केली, अपमान केला किंवा दुर्लक्ष केलं तरी तुमचं मूल्य कमी होत नाही, जोपर्यंत तुम्ही स्वतःला स्वतः कमी लेखत नाही. नंबर 4, कृतीतून उत्तर द्या, शब्दातून कधीही नाही. एखाद्या सहकारी तुमचं योगदान कमी लेखतोय, तुमच्या कल्पनांना वेडं ठरवतोय किंवा तुमच्या मागे निंदा करतोय, तेव्हा अनेकदा पहिली प्रतिक्रिया असते त्याला चप्पलनं उत्तर द्यावं. पण असं अजिबात करू नका. पण खऱ्या खेळाडूचं उत्तर वादात नाही तर कामगिरीत असतं. कृतीतून दिलेलं उत्तर हे कायम लक्षात राहतं, शब्द विसरलेही जातात. समजा तुमचा सहकारी तुमच्या प्रस्तावाला मीटिंगमध्ये हसून उडवतो, तुम्ही त्यावर काहीही प्रतिक्रिया न देता सुट्टीच्या वेळात मेहनत घेता, रिसर्च करता, तुमचं प्रेझेंटेशन तयार करता आणि पुढच्या वेळेस सगळ्यांसमोर प्रभावीपणे सादर करता, तेव्हा त्या माणसाला बोलायलाच जागा शिल्लक राहत नाही. शब्दातून वाद वाढतो, पण कृतीतून आपण आपली लायकी सिद्ध करतो. एक वेळ अशी येते की ज्यांनी तुमच्यावर शंका घेतली, तुमच्यावर टीका केली, तेच लोक तुमचं तोंड भरून कौतुक करू लागतात. सोशल डिस्टन्सिंग नंबर 5, नेहमी अंतर ठेवा. सोशल डिस्टन्सिंग, आपण सोशल डिस्टन्सिंग बहुधा शारीरिक व्याधींपासूनच बचाव करण्यासाठी पाळतो, पण आजार फक्त शारीरिक नसतात. जास्ती घातक आजार हे काही मानसिक विष पसरवतात. अशा लोकांच्या नकारात्मक विचारांमुळे, अपमानास्पद वागणुकीमुळे आणि सततच्या टीकेमुळे मन हे थकून जातं, आत्मविश्वास हा गळून जातो. म्हणूनच टॉक्सिक लोकांपासून मानसिक अंतर ठेवा. हीच तर खरी मानसिक स्वच्छता आहे. जितकं अंतर तुम्हाला अशा लोकांपासून ठेवता येईल तेवढं अंतर तुम्ही ठेवा. आपल्या आयुष्यात शांतता हवी असेल तर विषारी लोकांपासून अंतर ठेवावं लागतं. त्यांना बदलण्याचा प्रयत्न न करता स्वतःचं वातावरण स्वच्छ ठेवा. मानसिक सोशल डिस्टन्सिंग ही स्वतःवर प्रेम करण्याची एक सुंदर प्रक्रिया आहे. नंबर 6, विनोदाचा उपयोग करा. बऱ्याचदा विनोदाने आपलं स्मित हास्य हे परत येतं. प्रत्येक वेळेस तणाव, टोमणे, अपमान याला रागाने किंवा मौनाने उत्तर देणं गरजेचं नसतं. कधी कधी हसून उत्तर देणं हेच शहाणपणाचं ठरतं. नंबर 7, तुमची ताकद, तुमचा आत्मसंयम नेहमी बाळगा.
टेन्शन देणाऱ्या लोकांना असं वाटतं की तुम्ही रागवाल, भांडण कराल, पण जर तुम्ही संयम ठेवलात तर तुम्हाला हळूहळू भांडणात रसही उरणार नाही आणि तुम्ही त्या सगळ्या गोष्टींपासून दूर जाल. तुम्ही जर शांत राहिलात, संयम ठेवलात तर कारस्थानी लोकांचा संपूर्ण प्लॅन हा फसतो. सहन करणं म्हणजे कमजोरी अजिबात नाही. ही तीच वेळ आहे जिथं खऱ्या ताकदीची परीक्षा होते. वादात उडी घेणं सोपं असतं, पण शांत राहून पुढे जाणं हेच खऱ्या योद्ध्याचं लक्षण असतं. आपलं मन हे कोणीही अस्वस्थ करू शकत नाही. ते आपल्याच्या स्वतःच्या कंट्रोलमध्ये असायला हवं, जोपर्यंत आपण त्यांना ती परवानगी देत नाही. नंबर 8, योग्य वेळी समर्पण आणि उत्तर द्या. योग्य वेळी जेव्हा तुम्हाला कोणी जाहीरपणे कमी लेखतो तेव्हा लगेचच भावनिक होऊन उत्तर देणं हा मूर्खपणा ठरू शकतो. पण जर तुम्ही योग्य वेळ, योग्य मंच आणि योग्य शब्दांची निवड केली तर ते उत्तर हे फक्त प्रभावी नाही तर स्मरणीय देखील ठरतं. एका मीटिंगमध्ये तुम्ही काहीतरी सुचवलं आणि दुसऱ्याने उपहास केला, तुम्ही लगेच प्रतिक्रिया न देता काही दिवस स्वतःच्या कामावर फोकस करा, सुधारणा करा आणि पुढील प्रेझेंटेशनमध्ये जेव्हा तुमचं काम सर्वांनाच उपयोगी पडेल तेव्हा तुम्ही शांतपणे म्हणाल, हीच आयडिया मी मागच्या वेळेस सुचवली होती. फक्त इतकं म्हणणं पुरेसं ठरतं. तुमचं उत्तर एवढं प्रभावी असावं की समोरच्याला पुढील वेळेस बोलण्याआधी 100 वेळा विचार करावा लागेल. नंबर 9, स्वतःमध्ये स्वतःला गुंतवा, दुसऱ्यांमध्ये नाही. टेन्शन देणारे लोक तुमचं लक्ष हे विचलित करू पाहतात. ते तुमचा फोकस बाहेरच्या गोष्टींमध्ये अडकवतात. पण तुम्ही जर तुमच्या स्वतःच्या लक्ष्यांवरती त्यांच्याकडे लक्ष न देता स्वतःच्या लक्ष्यांवर लक्ष केंद्रित केलं, स्वतःच्या ग्रोथवर काम केलं तर त्यांचं अस्तित्व हे नेहमीच फिकं वाटायला लागतं. एखाद्या व्यक्तीने तुम्हाला वारंवार डिवचलं, पण तुम्ही त्याला प्रत्युत्तर देण्याऐवजी रोज थोडा वेळ वाचन, योगा आणि कामासाठी दिला तर 6 महिन्यांची तुमची पर्सनॅलिटी बदलेल. आता तो व्यक्ती त्याच जागी आहे आणि तुम्ही त्याच्या पलीकडे गेलात, खरं तर त्याच्या वरचढ ठरलात. नंबर 10, वेळच दाखवेल तुमचं मूल्य. कधी कधी काहीच बोलायचं नसतं, फक्त वेळेला बोलू द्या. जो आज तुमच्यावर हसतोय, टीका करतोय, तो उद्या तुमचं उदाहरण देईल. सुरुवातीच्या काळात शाहरुख खान देखील बऱ्याचदा अनेक ॲक्टर्स हे स्ट्रगल करत असताना अनेकांनी त्यांना नाकारलं. अभिनेत्यांसारखं रूप नाही, एक्सप्रेशन नाही, कोण पाहणार यांचे चित्रपट. पण काहीही न बोलता ते काम करत राहिले आणि आज ते यशस्वी देखील बनले. ज्यांनी त्यांना नाकारलं आज तेच लोक त्यांचं कौतुक करतात, त्यांच्या भेटीसाठी तरसतात. काही लढाया शब्दांनी जिंकता येत नाहीत, त्या वेळेत जिंकून दाखवाव्या लागतात. जे आज तुमच्यावर हसतात, उपहास करतात, तेच उद्या तुमचं कौतुक देखील करतील, हे नेहमी लक्षात ठेवा. तुमचं मौन, संयम आणि यश हे टेन्शन देणाऱ्यांसाठी सगळ्यात मोठा धडा ठरतो. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, माणूस कधीच शब्दांनी मोठा होत नाही.
तर त्याच्या कृतींनीच नेहमी तो महान बनतो. दररोज विविध सकारात्मक विचारांसोबत मी तुमच्याशी जोडली जाते. तुमच्या जीवनामध्ये अशा सकारात्मक विचारांनी पॉझिटिव्हिटी भरून जावी अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करते. तुमच्या इच्छा आकांक्षा पूर्ण व्हाव्यात अशी मी सदिच्छा व्यक्त करते आणि तुमच्या जीवनातील अडीअडचणींना लवकर मार्ग मोकळा व्हावा ही देखील मी ईश्वरचरणी प्रार्थना करते. मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हाला माझे आजचे विचार कसे वाटले? तुम्हाला आजचे विचार जर आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पुन्हा अशा नवीन विचारांसोबत लवकरच आपण भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.